छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे बावन्नावा राज्य शिवराज्याभिषेक सोहळा दिमाखात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे बावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा आज दुर्गराज रायगडावर संपन्न झाला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती आणि दुर्गराज रायगड यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक सोहळ्याचे अप्रतिम आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यास लाखोंच्या संख्येत शिवप्रेमींनी कालपासून रायगडावर गर्दी केली आहे. शिवकालीन मर्दानी आणि साहसी खेळांनी वातावरण शिवमय झालं होतं. आज सकाळपासूनच शिवप्रेमींची गर्दी पाहायला मिळाली. सालाबादप्रमाणे छत्रपती युवराज संभाजीराजे आणि छत्रपती शहाजीराजे यांच्या हस्ते शिवपूजन आणि दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील शाहिरांनी पोवाडे सादरीकरण करून वातावरण निर्मिती केली. यावेळी घोषणाने किल्ले रायगड दणाणून निघाला. किल्ले रायगडावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि देशमुख कुटुंब हे देखील रायगडावर छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक झाले. शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याच्या पूर्वसंध्येला राजमाता जिजाऊ यांच्या पाचाड येथील समाधीला शिवभक्तांनी अभिवादन केले. हिंदवी स्वराज्याच्या राजधानीत पोवाड्यांचा निनाद घुमू लागला. शिवस्तुतीने डफ कडाडले आणि शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याच्या निमित्ताने किल्ले रायगडावर आज शिवकाळ अवतरला आहे. Bureau report, S B N Marathi, Raigad.